नमस्कार मित्रांनो, अ, कोकणी म्हारक्याच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मला तुम्हाला सांगायला आवडेल की आत्ताच्या व्हिडिओ आहेत त्या स्पेशल होणार आहेत. आत्ताच्या म्हणजे किती दहा व्हिडिओ आहेत माझ्याकडे अशा पॅन्ड्रॉला मला सापडल्या आणि त्या खूप जुन्या आहेत. खूप जुन्या म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करण्याच्या अगोदरच्या व्हिडिओ. तर त्या बघूनही मला खूप आनंद झाला की म्हणजे खूप म्हणजे जुन्या. तर अ, अशा प्रकारे मी त्या एक मेमरी म्हणून यूट्यूबला अपलोड करायचं ठरवलं आहे. आणि मेमरी म्हणजे मे मेमरी म्हणजे टाइमपास नाही आहे ॲक्च्युली, त्याच्यामध्ये कंटेंटसुद्धा आहे, त्यामध्ये सुद्धा कंटेंट आहे ना की तुम्ही म्हणाल की मेमरी म्हणून काही अपलोड करतो असं काही नाही आहे. तर त्यामध्ये खूप खतरनाकवाला कंटेंट आहे कोकणातला. तर त्या व्हिडिओचा थोडंफार एक इंट्रोडक्शन देतो. अशा दहा व्हिडिओ आहेत आणि त्या तुम्हाला नक्की आवडतील, म्हणजे नक्की आवडतील म्हणजे आवडतीलच. मी थोडक्यात माझ्याबद्दल सांगतो. मी यूट्यूब चॅनल आताच चालू केला आहे, एक वर्ष पण झालेलं नाही आहे, बट लोकांचा प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. सो मलाही बोलतात ना, मलाही मजा येते व्हिडिओ बनवायला. ओके, सो अशीच साथ राहू द्या आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अशा दहा व्हिडिओ आहेत. खारुताईची आहे, खाजनातली आहे, भाताची आहे, भाताच्या नंतर कोकणी माणूस दुहेरी पीक कसं घेतो, किंवा अजून खूप प्रकारच्या व्हिडिओ आहेत अजून. तर त्या सागरगोटा जंगलातला एक जीव असतो जो की गणपतीत पावसाळ्यात बाहेर येतो, तो त्याची आहे. तर ते पुढच्या व्हिडिओ नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्यांचं इंट्रोडक्शन देत राहीन. त्यापैकीच ही एक व्हिडिओ आहे जी की आहे राजू आमट्यावरती. राजू आमटा म्हणजे काय, राजू आमटा आमच्याकडे बोलतात, तुमच्याकडे वेगळं काय बोलत असतील त्याबद्दल थोडक्यात सांगतो की तो आहे ना असा खेकडा आहे, खेकडाच आहे तो, बट तो छोटा असतो, एकदम खूप छोटा, एवढा असतो, एवढा लाल लाल कलरचा. सो तुमच्याकडे काय बोलतात तेही सांगा. आणि त्याच्याबद्दल मी त्यावेळी म्हणजे यूट्यूब चॅनल चालू करायच्या अगोदर व्हिडिओ बनवली होती, सर ती बघा तुम्हाला कशी वाटते.
दिसत आहे का कोण? नाही दिसणार, झूम करतो. आत्ता तरी खेकडा आहे तो. खेकडा म्हणजे ओरिजिनल खेकडा नाही आहे तो, एक खेकड्याचा प्रकार आहे. पण खेकडा मोठा असतो, हा छोटा आहे. ह्याला आमच्याकडे आमच्याकडे म्हणजे रत्नागिरी गुहागरमध्ये राजू आमटा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, तुमच्याकडे मग सापडत असतील हे. त्याला पकडतो मी, चाव. हे बघा, चावतो तो, तरी पण असं की चावून चावून किती चावणार ना, म्हणून पकडतो. तर पळायचा प्रयत्न करतोय. अरे तिच्या मारी, बघा मी याला परत बघा चावायचा प्रयत्न करतोय. बघा दोन आंगडे आहेत, चावायचा प्रयत्न करतोय. याला नीट पकडतो मी. हे बघा आता ह्या ह्या सीझनमध्ये तो सापडतो. ह्या सीझन म्हणजे पावसाच्या सीझनमध्ये सापडतो तो. तो प्रयत्न करतोय पळायचा. हे रस्त्यावरती आहे आता मी. तर हे ऐक चावत आहे, चावत आहे तो. एस टी पण आली नेमकीच. एस टी पण दाखवतो ना तुम्हाला हाताबरोबर, जर आलीच आहे तर. ही गेली आमची एस टी, कोकणातली लालपरी. चला परत येऊया खेकड्याकडे. खेकड्याकडे म्हणजे राजू आमट्याकडे. आमच्याकडे राजू आमटा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय?